महान देशभक्त अष्टपैलू वीर सावरकर यांच्याबरोबर अनेक क्रांतीवीर पोर्ट ब्लेअरच्या सेल्युलर जेलमध्ये होते. त्यातील फार कमी क्रांतीवीरांची नावे आपल्याला माहिती आहेत. त्यातीलच एक मराठी क्रांतीवीर म्हणजे श्री दादूलाल सखाराम सहारे. 1902 साली श्री दादूलाल सखाराम सहारे यांना मध्य प्रदेशात बॉम्ब बनवण्याच्या कामात सहभागी झाल्यामुळे ते आणि त्यांचे चार साथीदार यांना ब्रिटिश सरकारने काळ्या पाण्याची शिक्षा देऊन अंदमानला पाठवले. 1902 ते 1922पर्यंत श्री दादूलाल सखाराम सहारे यांनी शिक्षा भोगली. नंतर दयेच्या अर्जावर त्यांची शिक्षा कमी झाली, परंतु ब्रिटिश सरकारने त्यांना अंदमान सोडून जाता येणार नाही असे फरमावले. आज त्यांची पुढची पिढी, मुलगा आणि त्यांचा परिवार पानीघाट होपटाऊन येथे राहत आहेत. Life Puneची टीम पोर्ट ब्लेअरच्या फोनिक्स जेट्टीवरून 10 मिनिटात सरकारी बोटीने पानीघाट होपटाऊन या गावात पोहोचली. पानीघाट जेट्टीची भिंत इंग्रजांनी अतिशय भक्कम अशा ब्रह्मदेशामधील विटांची बांधली होती. 2004च्या सुनामीच्या वेळी ही भिंत पूर्णपणे कोसळली. आज त्याचे भग्नावशेष पानीघाटच्या नवीन जेट्टीच्या शेजारी पाहायला मिळतात. या गावाला पानीघाट का म्हणतात हे ऐकू श्री जय.
दूध लेकर जाता था कि काफ़ी लोग हमारे भी दूध का इंतज़ार करते थे। और फिर उस वक्त में ये देखा कि मैरिन के अंदर, बाज़ार के अंदर जो मौनपुरा है, सब जगह पानी भरा हुआ था। कहीं गाड़ी पलटी है, कहीं बोट पलटी है, मतलब कई किस्म की घटना वहाँ हुई है। क्योंकि दोनों चीज़ है, भूकंप भी, सुनामी भी। सुनामी से पानी चढ़ा, भूकंप हिला के तोड़ा।
इंग्रजांच्या काळात इथे एक पिण्याच्या पाण्याचा मोठा तलाव बांधला होता आणि या तलावातूनच सर्व जहाजांना आणि पोर्ट ब्लेअर शहराला पिण्याचे पाणी पाठवले जायचे. तेव्हापासून या गावाला पानीघाट हे नाव पडले. श्री जयचंदलाल सहारे यांनी Life Puneला इंग्रज काळातले सर्व दस्तऐवज दाखवले, जे अतिशय जीर्ण अवस्थेत आहेत. हा एक अनमोल ऐतिहासिक ठेवा आहे. त्याचे जतन राष्ट्रीय संपत्ती म्हणून होणे गरजेचे आहे.